ती जी काही पोखरी आहे त्या ठिकाणी अनेक लोक प्रेरणा घेण्याकरता येत असतात त्यामुळे तिथे देखील जी काही योग्य त्याचं सुशोभीकरण करायचं आहे आणि तिथे सगळा जो काही इतिहास आपण ठेवलेला आहे त्याचं जतन करणं यासंही आज आम्ही सुरुवात केलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं की अतिशय प्रेरणादायी अशा प्रकारचा आजचा जो काही कार्यक्रम आहे तो माझ्याकडे रिफायनरी रिफायनरी होणार का रिफायनरी होणार होणार का रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा आहे आणि महायुती जिथे लढणार आहे आणि रिफायनरी